लोकसभेच्या अद्यापर्यंत भाजपाने उमेदवारी जाहीर केलेली नाही, लेट लतीफ होत आहे, इतर पक्षांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
amravati भारतीय जनता पार्टी हा एक मोठा पक्ष आहे आणि amravati मध्ये भारतीय जनता पार्टीला लढत देणारा आज सध्या कुठल्याही पक्षामध्ये असा कोणताही कॅन्डिडेट आज नाही आहे. त्या दृष्टिकोनातून amravati मध्ये जो कॅन्डिडेट येईल तो फार एक चांगला तगडा कॅन्डिडेट या ठिकाणी येणार आहे, हे निश्चित आहे. आणि amravati मध्ये भारतीय जनता पार्टीचाच लोकसभेमध्ये कॅन्डिडेटसुद्धा जाणार आणि कन्फर्म आहे.
येथील स्थानिक भाजप पदाधिकारी वतीने नवनीत राणांना उमेदवारी भाजपाची देऊ नये असे पत्र फडणवीस यांना दिल्याची चर्चा सुद्धा होत आहे. हे खत किती खरं आहे?
नाही, फडणवीस साहेबांचं पत्र वगैरे काही दिलेलं नाही, कारण मग मी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष या नात्याने किरण पातुरकर खांडेकर आहेत, किरणताई महल्ले आहे, निवेदिता चौधरी आहे, त्याचप्रमाणे जयंतराव डेहनकर आहे, शिवराय कुलकर्णी आहे, दिनेश सूर्यवंशी आहे, चेतन पवार आहे, तुषार भारतीय, प्रशांत शेवगा, जवळपास एक दहा पंधरा सतरा अठरा लोकांचा असा हे होता की ते ग्रामीण शहराची लोकं आहेत किंवा आपण एकदा देवेंद्रजीकडे गेलं पाहिजे आणि आपलं काय म्हणणं ते मांडलं पाहिजे. ते म्हणणं नेमकं काय होतं, तर त्यामधलं म्हणणं हे होतं त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं की किंवा आपल्या पक्ष पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता ज्याने तीस चाळीस वर्ष या ठिकाणी पक्षामध्ये घातलेले आहे, ज्या लोकांनी खूप मेहनत घेऊन हा पक्ष उभा केला, अशा व्यक्तीला द्यावं, ही प्रमुख त्यांची त्या ती भूमिका होती. त्या भूमिकेला घेऊन मी अध्यक्ष या नात्याने त्या ठिकाणी सगळ्या लोकांना घेऊन आम्ही गेलो आणि सगळ्यांनी आपापली भूमिका त्या ठिकाणी मांडली. आमचे नेते आहेत फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यामुळे आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्यासमोर हा विषय त्यांनी मांडला आणि त्यांनी भरपूर वेळ दिला. आणि त्यांनी पहिल्या दिवसपासून देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा आमच्या प्रदेशाध्यक्षांनी हे सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टीचाच आपण या ठिकाणी कमळच फुलवणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच या ठिकाणी लोकसभेवरती जाणारा हा कॅन्डिडेट राहणार आहे. तो खासदार म्हणून नरेंद्रभाई मोदींच्या मंत्रालयामध्ये हात वर करण्यासाठी तो भारतीय जनता पार्टीचा जाईल, दुसरा कोणी जाणार नाही असं प्रामुख्याने त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याच गोष्टीला धरून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी अनेक चर्चा झाल्या की जातीचं एक प्रमाणपत्राचा विषय सोलापूरमध्ये खासदार माजी खासदार सिद्धेश्वर महाराज यांचं चालू होतं आणि त्या ठिकाणी पार्टीने त्यांना सिद्धेश्वर महाराजांना तिकीट रिफ्यूज केले. त्यांचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्राचा विषय चालू होता कोर्टामध्ये. त्या अनुषंगाने त्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली किंवा तुमच्या डोक्यात काय आहे, पार्टीच्या डोक्यात काय आहे. शेवटी कसं असते की आमचे नेते जे ठरवतात आम्हाला ते काम करावं लागतं आणि त्यांनी जे आम्हाला आदेश दिले त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टीचा असा कुठलाही आमचा पदाधिकारी असा नाही आहे की जो एकदा आदेश दिल्यानंतर मग बाहेर जाईल, काम करणार नाही, अशातला नाही आहे. आणि शेवटी ही जी पार्टी आहे फार एक चाकोरीत चालणारी पार्टी आहे एखाद्या मनाला पटलं नाही, काही चार गोष्टी जातील, सुनवून देतील, नेत्यांना सांगतील, पण शेवटी आमचा पक्ष जो आहे हा चाकोरीत चालणारा पक्ष आहे, त्या दृष्टिकोनात काम चालतं त्याच्यामध्ये.
खासदार navneetrana यांनी सुद्धा केंद्र स्तरावर धाव घेतलेली आहे. तिकीट भाजपाची मिळावी लॉबिंग सुद्धा केलेलं आहे. समजा त्यांना भाजपाची तिकीट जाहीर झाली तर स्थानिक भाजपा पदाधिकारी काम करतील का?
हे पहा, तुम्हाला मी पहिलेच सांगितलं की navneetrana सध्या ह्या आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ते सध्या सदस्यसुद्धा नाही आहे, एक लक्षात घ्या. आता पार्टीने जर ठरवलं कोणाला द्यायचं तिकीट तर काही हे नाही आहे त्यामध्ये. माझं असं वैयक्तिक मत आहे, मला जर विचारलं तर भारतीय जनता पार्टी हा देशातला आणि जगातला मोठा पक्ष आहे. आज नरेंद्रभाई मोदी असो, आमचे अमितभाई शहा असो, देवेंद्रजी फडणवीस साहेब असो, प्र आमचे प्रदेशाध्यक्ष असो बावनकुळे साहेब, यांनी amravati मध्ये कुठल्याही गोट्याला जर सिंदूर लावला तर आमची ही ताकद आहे की आम्ही तो ते निवडून आणू शकतो. खासदार म्हणून आम्ही दिल्लीमध्ये त्याला पाठवू शकतो. आमची सगळ्या भारतीय जनता पार्टी, मी ज्यांची नावं घेतली सगळ्यांची ताकद आहे ती की आम्ही ते करू. आणि आमच्या ताकदीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं नरेंद्रभाई मोदी आणि आमचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे काम केलं maharashtra त मुख्यमंत्री असताना जे त्यांनी काम केलं, किंवा नरेंद्रभाई मोदींनी जे काम केलं, किंवा गडकरी साहेबांनी जे कामं केले, ती कामं फार महत्त्वाची दिसणारी कामं आहेत. गेल्या सत्तर वर्षाच्या याच्यात जर इतिहासात पाहिलं तर सत्तर वर्षामध्ये असं सांगणारे ठोस कामं कोणतेच नव्हते. आज अनेक ठोस कामं आहेत. amravati जिल्ह्याचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इतिहास आहे. मी साडेचार वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये आपण आमचे देवेंद्र फडणवीस साहेब सी एम असताना amravati मध्ये एवढे पैसे आणले. आणि अडीच वर्षाच्या काळानंतर जर पाहिलं तर जेव्हा आमची एकोणीसमध्ये सरकार गेले त्यानंतर डेव्हलपमेंट झिरो झालं होतं. आज प्रामुख्याने दोन अडीच वर्षामध्ये नंतर जेव्हा सरकारला परत डेव्हलपमेंटला स्कोप मिळाला आहे. पण मी असताना त्याला त्याला माझी दृष्टी होती, एक मी व्यापारिक दृष्टी असल्यामुळे या ठिकाणी साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये प्र प्रत्येक गावामध्ये आपण पाहिलं तुम्हाला road development, M I D Cs किंवा रेल्वेचे कामं असेल किंवा तुमच्या एअर फ्ला फ्लाईटचे वि विमानतळाची कामं असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. माझ्या दृष्टिकोनातून हा डेव्हलपमेंटचा विषय आहे. या अनुषंगाने जर पार्टीने आम्हाला आदेश दिले तर आम्ही त्या पद्धतीने काम करू. आज पण तुम्हाला एवढं पक्कं सांगतो की आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आमचे प्रदेशाध्यक्षांनी एकच सांगितलं आहे की आपल्या कमळावरतीच भारतीय जनता पार्टीचा खासदार होईल. प्रामुख्याने हे त्यांनी सांगितलं आहे. मला माहिती आहे की ते तसंच करतील, त्यात कुठं कंजूशी करणार नाही. जी शंका होती ती शंका त्या सोलापूरच्या दृष्टिकोनातून मला सिद्धेश्वर महाराज सांगितले. त्याच्या अनेक आमच्या बाकी लोकांनी त्या ठिकाणी चर्चा केल्या, किरणताईंनी चर्चा केली, खांडेकर साहेबांनी चर्चा केली, अशा तुषार भारतीने केले, आमचे शिवराय कुलकर्णी त्यांनी चर्चा केली. अनेक विषयात बरेच दिवस त्याची चर्चा होत नव्हती, तर त्या अनुषंगाने त्यांनी टाईम दिला आणि चर्चा झाली.
तिकीट जाहीर न होणं याच्यामागे नवनीत राणांचं जात पडताळणी निकाल प्रलंबित असल्याचं हे कारण सुद्धा असल्याचं काय आपण काय मत आहे?
हे पहा, जात प्रमाणपत्राशी आणि तिकीट जाहिरीशी काही संबंध नाही. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये चार लोक आमच्याकडे चांगले आहेत की जे फार चांगली लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, डॉक्टर्स आहेत, कोणी हे सगळ्या चांगल्या हुद्द्यावरची लोकं आहेत, समाजामध्ये त्यांचं नाव आहे, प्युअर एस सी समाजातून आहे, मग तो प्रश्न नाही आमच्याकडे. काही कसं असतं, तुम्ही त्या ठिकाणी कमिटी आहे, त्या कमिटी जेव्हा बसतात त्या त्यावेळेस त्या तिकिटा डिक्लेअर करतात. आता या दोन चार दिवसामध्ये कमिटीची कुठे बैठक झाली नसल्यामुळे तिकिटा डिक्लेअर झाल्या नाही. यासाठी किंवा नवनीत राणांच्या कास्ट किंवा त्याचं सर्टिफिकेटचा विषय आमच्या भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही. ज्या दिवशी त्यांना द्यायचं ते जगजाहीर देतील, त्याला काय विषय आहे. त्यांनी पक्षाने आदेश द्यावा, आम्ही त्या पद्धतीने काम करतो, की फार मोठा विषय नाही आहे तो. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये जसं आता मदत पाहायला आम्ही काल त्या ठिकाणी काही गोष्टी अशा झाल्या की तुषार भारती याच्याबद्दल यांनी काही राणाजीने काही केलं किंवा अनेक आमच्या पक्षात इव्हन माझ्याबद्दल पण ते त्यांनी आपापले विषय त्या ठिकाणी मांडले आणि येणाऱ्या काळात काय होऊ शकते, काय फायदा होऊ शकतो, काय डेव्हलपमेंट होऊ शकते, अशा काही वेगवेगळ्या चर्चा झाल्या. बाकी विशेष काही खास असं झालेलं नाही.
समजा तिकीट त्यांना मिळालीच, भाजपाचा आपला केंद्राचा वरिष्ठाचा आदेश असला तर येथील स्थानिक आपल्या आपण जिल्हाध्यक्ष आहात,
हम्म. हम्म. पहा, तुम्हाला एक सांगतो की तिकीट मी पहिलेच सांगितलं की तिकीट भारतीय जनता पार्टीने कुठल्याही दगडाला जरी तिकीट दिली, त्याला जरी सेंदूर लावला तर तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता काम केल्याशिवाय राहणार नाही आणि तो कामच करणार नाही तर तो जिंकून सुद्धा आणणार आहे, एक लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की आता जसं मी अध्यक्ष या नात्याने मला सगळ्या गोष्टी करावंच लागेल आणि मी ते नक्की करेल. जी लोकं काही नाराज असेल त्यांनासुद्धा प्रयत्न करू, त्यांनासुद्धा ओढू. शेवटी कसं असतं म्हणतो, इलेक्शन जिंकणं हा जो विषय आहे हा लोकांसोबत कार्यकर्त्यांसोबत असलेला तुमचा भाव, तुमचं काम, तुम्ही कसे वागता, तुम्ही कसे बोलता, हा त्या निवडणुकीतला हा प्रमुख विषय आहे. आणि त्यातल्या नरेंद्रभाई मोदींचं नाव आहे, त्याच्यामुळे फार काही मला कुठल्या गोष्टी अडचण राहणार नाही. कॅन्डिडेट कोणालाही बनवा, आम्ही त्याला ते काम करू, काही विषय नाही आहे.
amravati जिल्ह्यातील हायकमांड भाजपाची प्रवीण पोटे यांच्या हाती आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपा जिंकणार. काय वाटतं आपल्याला, चारशे चारशेच्या पार किती टप्पा गाठेल समजा अंदाजे?
नाही, कसं आहे, amravati जिल्ह्यामध्ये मी एक साधा कार्यकर्ता म्हणून इथं काम करतो आहे, पदाधिकारी म्हणून काम करतो आहे, याच्यापेक्षा जास्त मी कोणी नाही आहे. कारण मला इथे येऊन पक्षामध्ये फक्त बारा वर्ष तेरा वर्ष झालेले आहे. मी हा पक्ष समजतो आहे. पण ज्या ठिकाणी आता किरण पातुरकर म्हणा, खांडेकर म्हणा, किरणताई महल्ले आहेत, जयंता डेहनकर आहे, शिवराय कुलकर्णी आहे, तुषार भारती आहे, अनेक असे कार्यकर्ते आहे की ज्यांनी आपले चाळीस वर्ष याच्यामध्ये टाकले. काही कार्यकर्ते तर असे आहे की ज्यांनी आपली घरची शिदोरी आणून हा पक्ष उभा करण्यासाठी मोठी मदत केली, घरच्या पातळीवरती काम केलं आहे.
जेव्हा पक्ष सुरुवात झाला त्या पक्षाचं तेव्हा त्याचं नाव नव्हतं, म्हणजे दिल्लीमध्ये दोन खासदार जायची व्यवस्था नव्हती, तेव्हा या लोकांनी मेहनत केली. स्वाभाविकच प्रत्येकाला वाटतं की माझा हा पक्ष आहे आणि त्या दृष्टिकोन आपापलं म्हणणं त्या मांडतात, असं चालत राहते.
दादासाहेब गवईंच्या कन्या कीर्तिताई अर्जुन यांना सुद्धा भाजपाच्या वतीने निमंत्रण दिल्याची चर्चा किंवा वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातम्या आलेल्या आहे, हे कितपत योग्य खरं आहे का?
नाही, पहा कसं असतं तुम्हाला सांगतो की आता हा इलेक्शनचा माहोल आहे आणि प्रत्येकाला तिकीट मागणं हा महत्त्वाचा तो आपला स्वतःचा अधिकार आहे. त्या अधिकाराच्या अंतर्गत एखाद्या वेळेस मला असं वाटतं मागितली असेल तिकीट, प्रदेश अध्यक्षांकडे गेले असेल किंवा फडणवीस साहेबांकडे गेले असेल, मला माहिती नाही. पण माझं याचं काही डायरेक्ट कोणी माझ्यासोबत या विषयावर कोणी बोललं नाही. आपण सांगता ही माहिती सत्य समजून आम्ही सांगतो की बाबा गेले असेल का, प्रत्येकाला अधिकार आहे, मागितलीच पाहिजे. आणि आर एस गवईंची कन्या आहे त्यातल्या त्यात, त्यामुळे काही विषय नाही, कारण त्यांचा पूर्ण त्यांचा अभ्यास आहे, त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती आहे, मग जाऊ शकतात, मागू शकतात. अनेक लोकांनी तिकिटं मागितल्या, त्यांनीच नाही, मला बरेच नावं आमच्यासमोर आले, चांगले हुद्द्यावर असलेल्या लोकांनी मा मा तिकिटं मागितल्या. त्यामुळे कदाचित पार्टी होऊ शकते मागे पुढं पाहत त्याचा वाटे पाहत असेल, असे होऊ शकते एखादी गोष्ट, किंवा अजून कोणी चांगला सा सरस कॅन्डिडेट सापडतो का, असं ते आहे चाललं.
शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादीचे दोन गट पडलेले आहे, भाजपाची उमेदवारी पुन्हा आनंदराव अडसूळ सुद्धा मागत आहेत. काय वाटतं आपल्याला, कसं लढत राहणार आहे amravati जिल्ह्यात?
पहा, आता तुम्हाला एक सांगतो की महायुती म्हणून आमच्यासोबत राष्ट्रवादी आणि शिंदे गट, शिवसेना आमच्यासोबत आहे. अजून आमचे जे maharashtra मध्ये वेगवेगळे जे आमच्यासोबत घटक आहेत ते एकत्र करून आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढतो आहे. मला असं वाटतं की जेव्हा महायुतीमध्ये जी लोकं आमच्यासोबत जुळलेले आहेत ते सगळे महायुतीमध्ये काम करतील, कारण प्रत्येकाला प्रत्येकाला काम करून घ्यायचं आहे. काही ठिकाणी शिवसेनेचे दुसऱ्या ठिकाणी उमेदवार, म्हणजे शिंदे शिवसेनेचे कुठे उमेदवार असतील, कुठे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील, तिथे आम्ही करू. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे असेल त्या ठिकाणी ते ते कामं करतील. जर असं काम केलं नाही तर त्याचा परिणाम वेगळा होऊ शकतो. परंतु मला असं वाटतं की ही वेळ येणार नाही, सगळेजण समजदार आहेत, त्या दृष्टिकोनातून काम होईल आणि चांगलं काम होईल असं मला वाटतं. आणि maharashtra मधून पंचेचाळीसपेक्षा जास्त सीटा निघतील असं अपेक्षा आहे.